नमस्कार मंडळी, तर Devdarshan Kitchenमध्ये आज आपण एकदम कुरकुरीत आणि चविष्ट असा हलका फुलका ज्वारीच्या मुरमुऱ्यांचा चिवडा पाहूया. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट होतो. फक्त पाच मिनिटांमध्येच हा चिवडा बनून तयार होत असतो. लहान मुलांपासून तर ज्येष्ठ मंडळीपर्यंत सर्वांनाच हा अतिशय पौष्टिक असा चिवडा आहे. मग रेसिपीकडे वळूया. तर या ठिकाणी मी हे ज्वारीचे मुरमुरे घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकतात या प्रकारचं हे पॅकेट आहे. आपले जे साधे मुरमुरे असतात ना त्यापैकी रंगाने थोडेसे असे हे लालसर असतात. आता घेतलेले हे मुरमुरे एका चाळणीमध्ये टाकते. म्हणजे हे जे मुरमुरे आहेत ना ज्वारीचे, आपल्याला चाळून घ्यायचे आहे. यामध्ये काही पिठासारखं असते किंवा काही कचरा असेल तर तो निघून जाईल. मुरमुरे हे टाकलेले आहे. जेवढा आपल्याला चिवडा करायचा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये मुरमुरे घेतलेले आहे, साधारण एक बाउल मुरमुरे हे चाळून घेतल्यानंतर यामधलं असलेलं असं पिठासारखं ते संपूर्ण निघते, धूळ वगैरे. इतपत हे मुरमुरे असे स्वच्छ करून घेतलेले आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये फक्त आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता इतपत जास्त तेलाचीही गरज नाही आपल्याला हा चिवडा बनवण्यासाठी. तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि त्या तेलामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालते. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम गॅसवरती हे जे आपण कढईमध्ये शेंगदाणे टाकले आहे ना हे परतून आपल्याला मस्त असे खमंग तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे. आणि कमी गॅसवरती तळून घेतले ना अशा पद्धतीचे शेंगदाणे मस्त खरपूस चवीला लागत असतात. शेंगदाण्यांना असा थोडासा लालसर रंग आलेला आहे. मस्त छान अशा रंगावरती हे शेंगदाणे आपल्याला अशा प्रकारे ह्या तेलामध्ये परतून तळून घ्यायचे आहे. आता शेंगदाण्याला मस्त असा लालसर रंग आलेला आहे. त्यानंतर तेलाच्या आतून काढून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईत इतपत तेल शिल्लक आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला तेल वगैरे काहीच यामध्ये टाकायची गरज नाही. तर दहा ते पंधरा कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे. कढीपत्त्याचे पानंसुद्धा आपल्याला मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहे. कढीपत्ता परतत असताना त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे आणि कढीपत्त्याची पाने परतून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. असा कुरकुरीत कढीपत्ता होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पाने मस्त कुरकुरीत झालेली आहे. अशी हाताने दाबून पाहिली तर लगेचच चुरा होत आहे. त्यानंतर गॅस बंद केलेला आहे. आता अर्धा चमचा यामध्ये हळद टाकते आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. हळद आणि मीठ ह्या तेलामध्ये मिक्स करून घेऊ. गॅस मात्र बंदच आहे. बंद गॅस असतानाच आपल्याला हे जे मुरमुरे आहे ज्वारीचे ते या कढईमध्ये टाकून घ्यायचे आहे आणि पूर्ण या हळद मिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण नुकताच गॅस बंद केलेला आहे. संपूर्ण फोडणी ही गरम आहे. गरम फोडणीमध्येच आता आपण चवीनुसार मिरची पावडरही टाकून घेऊ, म्हणजे या मुरमुऱ्यांसोबत व्यवस्थित छान ती मिक्स होईल. तर मी या ठिकाणी फक्त पाव चमचा मिरची पावडर टाकते. तुम्ही जर का लहान मुलांसाठी हा चिवडा करत असाल तर मिरची पावडर नाही घातली तरी काही हरकत नाही. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरची पावडरचं प्रमाण ठरवून घेऊ शकतात. अशा प्रकारे मिक्स करत असतानाच त्यामध्ये जे आपण तळून घेतलेले शेंगदाणे आहे ते सुद्धा ह्या चिवड्यामध्ये टाकायचे आहे आणि पूर्ण हा चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे हळद, मीठ आणि मिरची पावडर पूर्ण ह्या मुरमुऱ्यांना व्यवस्थित लागेल. तर मैत्रिणींनो, माझ्या मुलांप्रमाणेच तुमची मुलंसुद्धा ज्वारीचे पदार्थ म्हणजे जसं भाकरी वगैरे खात नसतील, खाण्याचा कंटाळा करत असतील तर अशा प्रकारे ज्वारीपासून बनवलेल्या या मुरमुऱ्यांचा चिवडा तुम्ही नक्कीच बनवून ठेवा. मुलं अगदी डबा फिनिश करतील. चवीला अप्रतिम लागणारा पौष्टिक आणि हलका फुलका हा ज्वारीच्या मुरमुऱ्यांचा चिवडा होत असतो. एक वेळेस तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. असा हा चिवडा पूर्णपणे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला गॅस पुन्हा चालू करायचा आहे आणि गॅस चालू केल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी आपल्याला कमी करायची आहे. आता हा चिवडा जसा आपण मार्केटमधून आणतो थोडासा आंबट गोड तिखट चवीचा असतो, तसं लागण्यासाठी यामध्ये पाव चमचा आमचूर पावडर टाकते आणि पाव चमचा पिठी साखर टाकायची आहे. पिठी साखर हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. पाव चमचा आमचूर पावडर टाकून घेतलेली आहे, मिक्स करायचं आहे. आमचूर पावडर मी ही घरीच बनवलेली आहे. कशी बनवायची घरच्या घरी आमचूर पावडर हे जर का तुम्हाला पाहायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे. तुम्ही पाहून घरच्या घरी ही वर्षभर टिकणारी आमचूर पावडर बनवून घेऊ शकतात. आता संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एक ते दीड मिनिटापर्यंत. गॅसची फ्लेम अगदी कमी केलेली होती, मी तुम्हाला दाखवते, तुम्ही पाहू शकतात. असा मुरमुरा हातावरती घ्यायचा आणि असं दाबून बघायचा, लगेचच चुरा झाला, एकदम कुरकुरीत असा हा चिवडा झाला का गॅस मात्र आपल्याला बंद करायचा आहे आणि हा चिवडा एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकतात बाउलमध्ये चिवडा काढून घेतलेला आहे, किती मस्त असा दिसत आहे. जेवढा छान हा दिसत आहे तेवढा चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. एकदम कुरकुरीत असा हा चिवडा होत असतो. तर तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.